आता महत्त्वाचा मुद्दा पुढे असाही एक येतो की हल्ली तुम्ही वर्तमानपत्र उघडलं किंवा कुठल्याही प्रकारचं मासिक घेतलं तर जागोजागी आम्ही मार्गदर्शन करतो, आम्ही समुपदेशन करतो, अशा पद्धतीची लोकं उपलब्ध असतात. आम्हाला हे समजत नाही की नेमका आमचा समुपदेशक आणि आमचा मार्गदर्शक कुठे आहे. तर हे कळ नेमकं कळण्यासाठी म्हणून काही मार्ग उपलब्ध आहेत का किंवा त्याच्यातमध्ये काही मेथडॉलॉजी आहे का?
हे बघण्यात तेव्हा नॉर्मली जेव्हा ह्याचं कमर्शियलायझेशन होतं, आज सीईओ कोच उपलब्ध आहेत किंवा मार्गदर्शक म्हणून उपलब्ध आहेत, ते गाईड आहेत का मेंटॉर आहेत हा एक वेगळा भाग झाला. कारण जे मेंटरशिप जी आहे ती तुम्हाला ती ती कोचिंगमध्ये फार फारसा फोकस करणार नाही, काउन्सिलिंगमध्ये फोकस करेल. आणि मेंटरशिप म्हणजे दीपस्तंभ आहे तो, तर तो तुम्हाला तर तुम्हाला त्याच्याकडे जावं लागेल आणि तो तुम्हाला बऱ्याचदा काय तुम्हाला करावंसं वाटतं त्यापेक्षा तुम्हाला काय करायला पाहिजे ते सांगेल. त्याच्यामुळे तुम्हाला जर का तुम्ही त्याच्याशी खरोखरच तुम्हाला खूप रिस्पेक्ट आणि आदराचं आणि चांगलं असं नातं नसेल तर तुम्हाला त्याला सबमिट करायला, त्याला समर्पण समर्पित करायला खूप कठीण जाईल. तर तुम्हाला हे बघायला पाहिजे की कमर्शियल रिलेशनशिप आहे का. कमर्शियल रिलेशनशिप जरी असेल त्याच्यामध्ये तरीसुद्धा त्या मार्गावर तो पुढे चाललेला माणूस आहे का. कधी कधी आपण आपण असं म्हणतो की जे आपण शिकवायचं आपण जर का काम म्हणून घेतलं पण आपण त्याच्याकरता शिक्षक म्हणून जर का तयार नसो नस नसू तर शिक्षक शिक्षणाचं काम आपण क पूर्वत पूर्वत करू शकत नाही. तर आपण काही काही गोष्टी म्हटल्या त्याप्रमाणे आपल्याला पटकनच न नजरेत येईल, लक्षात येईल की हा माणूस एक व्यवसाय म्हणून ह्याच्याकडे पाहतोय आणि हा चांगला मेंटर होऊ शकत नाही.